द्यायच्या. हा, म्हणजे कृष्ण. हा, अरे गोविंदा रे गोपाळा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता चाललो शाळेत, म्हणजे आज आहे गोकुळाष्टमी आणि उद्या आहे, उद्या गोकुला म्हणजे हंडी फोडतात. तर आज शाळेंना मस्त बनवायला आलं आहे हंडी. तर आम्ही बघायला चाललो, फोडली असेल तर काय माहिती नाही, पण चालले होता. कंटिन्यू राहा. सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला भेटू आता आपण. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फुल एन्जॉय आहे. बघू कशी हंडी, जाम मजा येणार आहे. तर आधी चालू आहे आपला कार्यक्रम सरांचा.
उड्या मारायच्या, उड्या. उड्या मारायच्या हंडीवर. स्टार्ट. बघू. हा, बघू कोण पकडते. गोविंदा रे, गोविंदा रे. दोन, तीन, एक. हे मध्ये राहतील आणि तुम्ही गोल फिरायचं, डान्स करायचा. हे मध्ये उभे राहतील, हे मध्ये. तर याला खुर्ची देता का कृष्णाला? सगळ्यांनी बोला. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, घागर उतानी र उतानी, यांच्या घरात नाही पाणी. बजरंग बली की बोल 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 बजरंग बली की. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, अरे गो यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी र गोपाळा, घागर उतानी र गोपाळा. मुख्य अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंद. खुर्ची घेऊन ये रे राधेला, राधेला खुर्ची घेऊन ये पटकन. खुर्ची आहे आतमध्ये, घेऊन ये खुर्ची. रोशन पेंदे इथं उभा राहा. पोझिशन आपलं महत्वाचं आहे.
वर बघ, वर बघ, हा इकडे बघ बाई, ए कृष्ण इकडे बघ.
अरे गोविंद अरे गोपाळा, अरे बोल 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 बजरंग बली की. पकडून राहा, पकडून राहा, एकमेकांना पकडा, दोघांनी दोघांनी एकमेकांना पकडा. शाबास,
तुम्ही कसं जरा
पक्का पकडलाय. हा थांबा, एक फोटो घेऊ द्या आता. शाबास, बाजूला बाजूला. ए ए अरे तू इथं नाही, खांद्यावर हात द्यायचा, खांद्यावर पाय द्यायचा असतो, खांद्यावर पाय द्यायचा.
खांद्यावर
ए
नो म्हणे पकडाला.
अरे
ए कुस्ती नको गेलो.
खांद्यावर द्यायचा पाय, पाय खांद्यावर द्यायचा. हा, एक एक फक्त क्लिक करायचं, एक क्लिक करायचं फक्त.
हा एक फोटो काढी बोलता. तर इकडे बघा.
खांद्यावर द्यायची पाय, खांद्यावर दे, खांद्यावर, बाय बाय, खांद्यावर दे, खांद्यावर दे.
पिंडे पिंडे.
आणि हलायचं ते तो मजबूत आहे सगळा. हॅलो कधी सार्थक सार्थक, हा सार्थक मजबूत आहे चांगला.
ए अरे तुम्ही हलू नका आता, तुम्ही हलू नका, हलू नका.
घ्या, हा दे एक हंडी पकड.
वरती हंडी पकड, हंडी पकड, पकड पकड, हंडीला पकड फक्त.
हा हा सास तो घाबरू नको, तुला पडून देणार नाही, घाबरू नको.
हा सोडा तुम्ही आता. ए तुम्ही आता हलू नका रे, कोणी हलू नका. ए हलू नका, हात वर करा सगळ्यांनी, सगळ्यांनी. अरे मी काय बारीक हाव एकदम. हा सर कृष्णाला इकडनं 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 सर फोटो सर या बाजूने. ए घट्ट जरा, घट्ट जरा, जवळ जवळ. ए कृष्ण आहे आता अजिबात पाडायचा नाही कृष्णाला. हा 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 सोड बघ आता नीट.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा लपलो लपलो मी.
हा? मी ना पाटील सर चढणार आहे. कोण खालच्या थरावर राहते? मी ना पाटील सर, मी ना पाटील सर. पोरी नो त्याला मग आम्हीच फोडणार अंडी. ये दक्ष, ये श्वेत, ये श्वेतच्या खांद्यावर मी. हा श्वेत जाशील ना तू? पकड प्रतीक. तुमच्या सरांना नाही घ्यायचा का? हा, चढू ना. अरे आय <laughs> सर्वात मोठी चढत नाही वरती, बारकाली चढताना एकदम. हा याला चान्स देऊ आपण. कच्ची हा एक एका तुझा नंबर 1, तुझा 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 सपोर्टला चल गपचूप खाली दिसणार नाही.
कोणत्या पण
गोविंद रे गोपाळा, अरे गोविंद रे गोपाळा, गोविंद रे गोपाळा, अरे यशोदेच्या तान्या बाळा. हा इथे घ्या. हा, याला हात द्यायला कोणतरी मदतीला. हा नको, अरे तू खाली ना रे, नीट नीट एवढं वाकू नका रे, घट्ट धरा खांदे, खांदे मजबूत करा, मजबूत करा खांदे.
असं खांदे खांदे असं असं एकत्र हा, जवळ या, एकदम जवळ या. हा, जवळ या.
हा जीत, याला हात द्यायला तू वरती जायचं. हा तुझा चप्पल काढ, चप्पल काढ. हा त्याला नीट हात द्यायचा, इथनं इथनं त्याला हात द्यायचा. जाऊ चल तू चढ, त्याला हात दे. हा सपोर्ट.
सपोर्ट सपोर्ट द्या. हा, त्याला सपोर्ट. खांद्यावर ठेव, पाय खांद्यावर ठेव, पाय ते खांद्यावर पाय, खांद्यावर पाय का बघ.
बोटांवर पाय ठेवलं, बोटांवर. हा खांद्यावर. हा चल, बरोबर बरोबर, दे घे आता, चल बघ तुला जमते का, बघ बघ जमते का.
मागे ठेव, मागे ठेव, हे मागे ठेव पाय, हा पाय मागे घे. हा असं, हा असं खांद्यावर घे, खांद्यावर घे, घे आज मागे. हा बस बस बस, हा बस.
हा घे आता, चल बोला रे जोरात गोविंदा गोपाळा,
बोला सगळे सगळे.
जोरात जोरात.
फुलं काढ, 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 फुलं पाड, पाड खाली.
नारळ टाक, नारळ टाक, नारळ टाक, टाक मुलांच्या अंगावर, मुलांच्या अंगावर टाक.
खाऊ कर, खाऊ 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 फेक, खाऊ खाऊ जर खाऊ खाऊ.
खाऊ घे तिकडे, खाऊ घे. हाय जवळ फेक फेक फेक. अरे तुम्हाला मिळेल नंतर, सगळ्यांना मिळेल, सगळ्यांना एकत्र करायचे. हा बस, उतरा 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 उतरा. अजून अजून अजून.
अरे रा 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 रा.
ए खाऊ एकत्र करायचा, सगळा सगळा एकत्र करायचंय.
हा, हे नॅचरल आहे. हे सगळे पेटे होते एका लग्नात, त्याची टाकून देतात. मी म्हणलं शाणे आहे, जाम कामाला येतील, ते उचलले आणि घेऊन आलो.
सर, पण आमच्या टायमाला असं नव्हतं.
अरे मग हा, मग पाहिजे ना, आता तुमच्या मुलांना मजा येणार.
आम्ही शाळेला नव्हतो तेव्हा.
दर पिढी दर पिढी बदलत जाणारच, मजा येणार.
काय नाही, एक पण एक कार्यक्रम झाला आमच्या टायमाला.
आता आम्ही ते सगळेच करतो, जवळपास सगळेच सण. हे खुर्च्या घ्या आतमध्ये.
हो ना. तर हांडी फोडली, पण आमच्या टायमाला नव्हता असा. सर, आमचे सर लोक आम्हाला कायच मजा करायला भेटली नाही अशी, जे आता सर करतात ना हे शालेन, ती पहिला काय एक सण पण नाही करायचं शालेन, काय फायदा. आता या वाटते ते सर सगळे पोरांना खुश, पोरा खुश फिट. आमच्या टायमाला काय नाही, नुसता आवरा अभ्यास का लिवायचा नाही ते आपण अभ्यास द्यायचा इकडं तिकडं काय सांगलं नाही त्या बरं आहे. कशी अंडी कशी वाटली शालेंची तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटतो आता डायरेक्ट फोडायला. शालांची अंडी फोडली तर आपण ती अंडी फोडला.